ठाणेकरांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याकरता यापुढे शिवसेना उभाटा गट व मनसे एकत्र येणार. येत्या सोमवारी ठाणे महानगरपालिकेवर मनसे व शिवसेना उभाटा गटाच्या माध्यमातून भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 10 ऑक्टोबर रोजी या मोर्चाची माहिती देण्याकरता आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ठाण्यातील शिवसेना उभाटा गटाचे माजी खासदार राजन विचारे, जिल्हाध्यक्ष केदार दिघे, अविनाश गाढवे, सचिन चव्हाण, रेखा खोपकर तसेच मनसेचे अविनाश जाधव, माजी आमदार राजू पाटील, अभिजित पानसे, रवींद्र मोरे उपस्थित होते. माजी खासदार राजन विचारे यांनी ठाणे शहराच्या समस्यांचा पाढाच वाचला.
जवळजवळ 43 वर्ष या महानगरपालिकेला झाली स्थापना होऊन. आणि तुम्ही बघितलं असेल, त्या दिवशी वर्धापन दिन होता महापालिकेचा आणि त्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने एक खुशखबर मला वाटतं ठाणेकरांना त्यांनी दिले की आम्ही कशा पद्धतीने कारभार करतो. मला वाटतं याचं जिवंत उदाहरण महापालिकेमध्ये पैसे घेताना पकडले गेलेले. ठाण्यामध्ये मला वाटतं त्या तक्रारदाराने तक्रार त्या ठिकाणी दाखल केली, परंतु त्याचा कुठेही त्याचा हे झाला नाही. शेवटी त्यांनी मुंबईला तक्रार केली आणि मुंबईच्या अँटी करप्शन ब्युरोने याबाबत दखल घेऊन त्या ठिकाणी त्यांना अटक केली. 6 तास त्यांची चौकशी चालू होती आणि व्यवस्थित ट्रॅक पकडला गेल्यानंतर मला वाटतं चेकनी सुद्धा पेमेंट घेतलेलं आहे. आणि आज तुम्हाला माहिती असेल, अनधिकृत बांधकाम हा विषय एवढा सेन्सिटिव्ह आहे की पैसे खाण्याचा एक मोठा धंदा त्या ठिकाणी या माध्यमातून, मग ते अधिकारी असेल, मग त्या सत्ताधारी असेल, दिवा, मुंब्रा, ठाण्यामध्ये जवळजवळ एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत बांधकामं त्या ठिकाणी चालू आहेत. आज सुद्धा, आजच्या घडीला सुद्धा चालू आहेत. जवळजवळ जवळपास 150 अधिकाऱ्यांची चौकशी या निमित्ताने हायकोर्टाने हे केलेली आहे. ज्या अधिकाऱ्याला पकडलंय त्या अधिकाऱ्याला तुम्ही बघितलं असेल, त्याची चौकशी चालू असताना त्याला प्रमोशन दिलं. म्हणजे हा कुठला कारभार आहे? आणि हे सर्व अधिकारी कार्यकर्ते म्हणजे पक्षाचे कार्यकर्ते म्हणून तिकडे काम करतात. त्याविषयी मी आयुक्तांना सांगितलं की तुम्ही ते नाव बदला आणि जे ठाणे महापालिका आहे ते नाव बदलून टाका आणि तिथे या मिंदेगडाचं नाव द्या आणि तिथे सांगा की असा त्यांचा आहे. म्हणजे निदान आम्हाला तरी खात्री पडेल की तुम्ही त्यांची चाकरी करताय म्हणून.
महापालिकेत सुरू असलेला प्रचंड भ्रष्टाचार, वाहतूक कोंडीमुळे ठाणेकरांचा कोंडलेला श्वास, रस्त्यावर पडलेले प्रचंड खड्डे, अनधिकृत बांधकामे. 2 वर्ष महाराष्ट्राला ठाण्याचे मुख्यमंत्री लाभले असून सुद्धा ठाण्याला स्वतःचे धरण बांधता आले नाही, असा प्रश्न अविनाश जाधव यांनी यावेळी उपस्थित केला.
आता याच्या पुढची आमची लढाई ही ठाणेकरांसाठी असेल. ठाण्यात होणारा भ्रष्टाचार, प्रचंड मोठा भ्रष्टाचार आहे ठाण्यात. एक काम काढलं जातं, त्याचं बिल बनवलं जातं आणि पुढच्या वर्षी पुन्हा त्याच जागेवर काहीतरी नवीन काढलं जातं. म्हणजे मागचं केलेलं पाप धुण्याचं काम देखील तेच करतात. सो 4000 कोटीच्या महानगरपालिकेला पूर्ण बर्बाद केलेलं आहे या लोकांनी. जुने ठराव बनवतात, जुने ठराव बनवून पुन्हा निधी काढली जाते आणि कोणालाच माहित नसतं की काय होतंय, कुठे काम होतंय. काहीही ठाण्यात तशा कुठल्याही प्रकारची गोष्ट नाही. महानगरपालिका मागच्या 2.5 ते 3 वर्षात ह्या लोकांनी लुटून खाल्लेली आहे. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी काँग्रेस या सगळ्यांची ज्या दिवशी सत्ता येईल ना त्या दिवशी या सगळ्यांची चौकशी लावली जाईल आणि या सगळ्यांना कामाला लावलं जाईल, एवढं नाही. कारण हा पैसा जो आहे तो ठाणेकरांचा आहे, तो यांच्या मजा मारण्यासाठी ठाणेकर टॅक्स देत नाही. आणि जर टॅक्स देतो तर आम्हाला पाण्याचं धरण का नाही आलं? आमच्या मागणं आलेल्या नवी मुंबई महानगरपालिकेने पाण्याचं धरण आहे, पण आम्ही ठाणे महानगरपालिका पाणी विकत घेते. घोडबंदरला तर अशी परिस्थिती आहे की अधिकारीच पाणी विकताय, पण टँकर माफियांना भेटून अधिकारीच पाणी विकताय. ट्रॅफिकच्या बाबतीमध्ये घोडबंदरची लोक रस्त्यावर उतरली, ठाण्यातली लोक रस्त्यावर उतरायला लागली, पण यांना काही फरक पडत नाही. 4-4 GR निघाले. शेवटचा जो GR निघाला त्यात रात्री 12 ते सकाळी 5 आणि सकाळी 11 ते संध्याकाळी 5 या दरम्यानच हेवी ट्रक निघेल. परवा मी उपायुक्तांशी बोललो ट्रॅफिकच्या, ते म्हणाले नाही पुन्हा GR बदललाय आणि 10 वाजल्यापासून आता हेवी ट्रक ठाण्यात येऊ शकतात. सो यांचं कोणाशी एकमेकांशी कुठल्याही प्रकारचं तालमेल नाही. फक्त दहशत करणं, दहशतीच्या जीवावर सगळं खपवून घेणं, याच्या पुढे ते आम्ही खपवून घेणार नाही. आणि या सगळ्याच्याच विरोधात येत्या सोमवारी 13 तारखेला संध्याकाळी 4 वाजता गडकरी रंगायतन ते ठाणे महानगरपालिका असा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना या पक्षाचा एक मोठा मोर्चा होईल. आणि हा पहिला मोर्चा नसेल तर असे अनेक मोर्चे भविष्यात आमच्याकडनं निघतील. याच्या पुढचे सर्व आंदोलन ही आम्ही एकत्र करू आणि ठाणेकरांना जागृत करण्याचं काम आम्ही करू. पुढची निवडणूक ही पैशावर होणार नाही, पुढची निवडणूक ही कामावर होईल, आम्ही मांडलेल्या भ्रष्टाचारांच्या मुद्द्यावर होईल आणि आम्हाला माहिती आहे की ठाणेकर पूर्ण ताकदीने आमच्यासोबत उभे राहतील. धन्यवाद.
थोड्याफार प्रमाणामध्ये उबाठा गट तसेच ठाण्यातील मनसे व काँग्रेस यांच्या माध्यमातून ठाण्यामध्ये गेल्या काही महिन्यामध्ये वेगवेगळ्या विषयांवर आंदोलने करण्यात आली. परंतु आता एका भव्य मोर्चाचे आयोजन येत्या सोमवारी गडकरी रंगायतन ते महानगरपालिका असे करणार असल्याचे या पत्रकार परिषदेत सांगण्यात आले. साम दाम दंड वापरून वेगवेगळ्या पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांना शिंदे गटात येण्यास भाग पाडले जात आहे. परंतु आम्ही त्यांच्या धमक्यांना घाबरत नाही. आम्ही बाळासाहेबांचे सच्चे शिवसैनिक आहोत. यापुढे त्यांच्या विरोधात आम्ही एकत्र येऊन ही लढाई रस्त्यावर लढणार आहोत, अशी माहिती यावेळी देण्यात आली.
पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांनी या मोर्चामध्ये सहभागी होण्याचे आवाहन मनसे व शिवसेना उबाठा गटाच्या माध्यमातून करण्यात आले. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily 2.0 हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.